SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आमदार जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील काॅन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी हर्षल पाटील यांच्या आत्महत्येला सरकारच जबाबदार असल्याचा आरोप केला. तसेच महाराष्ट्रात आत्महत्येचं सत्र सुरू होईल अशी भविष्यवाणीही केली. यावेळी उपसरपंच शशिकांत पाटील, प्रताप पाटील, BA. Patil, Rajanana Patil, Vinayak Mote, Mayur Patil, Bajirao Patil, मालेवाडीचे संभाजी पाटील, सुशांत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पाहुयात यावेळी आमदार जयंतराव पाटील काय म्हणाले.
वाडी येथील हर्षल पाटील यांच्यासारखा एक युवक जो कष्ट करून वर आर्थिकदृष्ट्या स्वतःची शेतकरी कुटुंबातील या कुटुंबाची अवस्था दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी सरकारवर विश्वास ठेवला, सरकारच्या कंत्राटदारांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्याकडून सब कामं घेऊन त्यांचं उपकंत्राटदार होऊन त्यांनी त्यांना कामं पूर्ण करून दिली, पण सरकारने मात्र त्याची बिलं दिली नाही. त्याचा परिणाम हा झाला की हर्षल हा आर्थिकदृष्ट्या संकटात आला. गेले वर्ष दीड वर्ष तो प्रचंड धडपड करून सरकारकडून बिलं मिळावी त्यासाठी प्रयत्नशील होता, पण सरकारने त्याच्यावरच्या कंत्राटदारांना दाद दिली नाही आणि शेवटी नाईलाजाने हर्षलने आपली आत्महत्या केली. आत्महत्याशिवाय त्याला दुसरा पर्याय राहिला नसेल. हर्षल हा अतिशय तरुण, उत्साही, होतकरू तरुण होता आणि स्वतःच्या कर्तबगारीवर आपण कष्ट करून मोठे होऊ शकतो हा त्याला आत्मविश्वास होता. आज सरकारने महाराष्ट्रातील 89,000 कोटी रुपये 5 लाख कंत्राटदारांचे थांबवलेले आहेत. सरकारने खोटी आश्वासनं दिली, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी कामांची उद्घाटनं केली. ज्या ठिकाणी 30% रक्कम असायला पाहिजे बजेटमध्ये त्या ठिकाणी 1% आणि 5% रकमा दाखवून त्या ठिकाणी सरकारने कामं वाटली आणि आज सरकारकडे कामं देण्यासाठी पैसे देण्यासाठी नाही आहेत. सरकार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेलं आहे. सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या भूलथापा दिल्या त्याचा परिणाम आज महाराष्ट्रातल्या तरुण उद्योजक, महाराष्ट्रातील तरुण कंत्राटदार, महाराष्ट्रातील तरुण शेतकरी, या सर्व घटकांच्यावर व्हायला लागलेलं आहे. आणि सरकारने वारेमाप आश्वासनं खिशात पैसे नसताना दिल्यामुळं महाराष्ट्राची फसवणूक त्यांच्याकडून झाली आहे. त्याचा पहिला बळी आज या ठिकाणी हर्षल पाटीलच्या रूपानं आमच्या भागातला गेला. मी वारंवार सांगत होतो कंत्राटदारांना, सरकारवर भरोसा ठेवून कामं घेऊ नका, घेतलीच तर सरकार जेवढं पेमेंट देणार आहे तेवढीच कामं करा, फार आगाऊ सरकारच्या कामावर विश्वास ठेवून काम करू नका. आज जसं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र आजही सरकारला थांबवता आलं नाही, तसं आता हे कंत्राटदारांच्या आत्महत्येचं सत्र सुरू होतंय का काय अशी आम्हा सगळ्यांना भीती आहे. सरकार या दृष्टीनं पूर्णपणाने इथं हर्षल पाटील याचा मृत्यू झाल्यावर इथले कुणीही सरकारी अधिकारी त्याला भेटायला आले नाहीत, पोलीस पंचनामा करून गेले. पण या कुटुंबाला काय मदत लागणार आहे, काय करायला पाहिजे ह्याच्याकडे सरकारकडून पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. सरकारचे मंत्री म्हणतात तो आमचा कंत्राटदार नव्हता. अरे पण ज्यांचा होता त्याच्या खाली हा कंत्राटदार होता. ज्या कंत्राटदारांची बिलं तुम्ही वेळेवर दिली असती तर हर्षलला आत्महत्या करायची गरजच लागली नसती. पर्यायाने सरकारच या आत्महत्येला जबाबदार आहे, यात काही शंका नाही.